नमोबुद्धाय, जय भीम. आज आम्ही आलो आहोत बदलापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक म्हणजे बुद्धविहार. आम्ही बुद्धविहारात असे प्रत्येक रविवारी येत असतो, परंतु आज येण्याचं मुख्य कारण म्हणजे अशा एका व्यक्तीची भेट झाली आहे. ती व्यक्ती म्हणजे ठाणे जिल्ह्यातील गुरुजी म्हणून त्यांना संबोधलं जातं. ते स्वतःला म्हणून गुरुजी म्हणून घेत नाही, पण समाज त्यांना गुरुजी बोलतं. आमच्यासाठी ते प्रेरणास्थान आहे आणि ते म्हणजे आमचे बदलापूरमधील आणि ठाणे जिल्ह्यापासून तर कल्याण, बदलापूर, अंबरनाथ, वांगणी इकडे सर्व समाज त्यांना अहिरे गुरुजी म्हणून संबोधलं जातं. ते तरुण मुलांसाठी प्रेरणास्थान, समाजासाठी प्रेरणास्थान बनले आहेत. अशा अहिरे गुरुंजी आज मी मुलाखत घेणार आहे आणि त्यांची माहिती त्यांच्याकडून मी जाणून घेणार आहे. तर जय भीम.
मी इगतपुरीला धम्मगिरी येथे विपश्यना शिबिर करून आल्यानंतर प्रथम मी माझ्यावरतीच काम सुरू केलं का माझ्यातलं जे काही दोष आहेत ते काढायचे आहेत. आणि ते करता करता नंतर मी स्वतः माझ्या आईला, माझ्या पत्नीला आणि कालांतराने माझ्या मुलाने सुद्धा हे शिबिर केलं. ते शिबिर केल्यामुळे त्यांचासुद्धा मला एक सपोर्ट सामाजिक कामासाठी मिळायला लागला. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बुद्धांचे माझ्यावर, ह्या समाजावर अनंत उपकार आहेत आणि त्या अनंत उपकारातला एक छोटासा हिस्सा मला सामाजिक काम करण्यासाठी मला खरी ही प्रेरणा मिळाली. कारण की मी तरुणपणात ह्या अवस्थेत होतो, तर असे अनेक तरुण ह्या परिस्थितीत त्यांचं एका चुकीमुळे घर उद्ध्वस्त होण्यापेक्षा आपण जर त्यांना ह्या सामाजिक बांधिलकी करून त्यांच्यावर पोहोचलो, त्यांना खऱ्या अर्थाने विपश्यना एक शिबिर करा आणि त्या विपश्यना शिबिरमध्ये तुम्हाला काय सांगतो का स्वतःच्या चुका बघा. कारण प्रत्येक माणूस चुकतोय पण त्याला समजत नाही आणि त्या चुकीतनं बाहेर येण्यासाठी खऱ्या अर्थाने हे विपश्यना शिबिर स्वतःला बघणं आहे का आपलं इतकं अनमोल मिळालं जीवन, इतकं सुंदर जीवन, आपण खऱ्या अर्थाने आपलंही जीवन सुंदर करतो, आपल्या परिवाराचं जीवन सुंदर करतो आणि समाजाला पण एक देऊ शकतो. ही मी स्वतः प्रेरणा घेतली. मी विपश्यना शिबिर केल्यानंतर मी मनाला एक सम्यक संकल्प केला का मला ही जी जगण्याची कला मिळाली ती माझ्यापुरतं सीमित न ठेवता प्रथमतः माझी आई, पत्नी, मुलगा यांच्यापर्यंत पोहोचवायची. मी पहिले माझ्यामध्ये बदल घडवून आणले आणि नंतर माझी आई, पत्नी आणि मुलगा स्वतःहून ह्या शिबिरात गेले.
आज जे मी काही सामाजिक काम करतो, समाजामध्ये काम करतो, त्याच्यामध्ये माझ्या आईचा सहभाग आहे, माझ्या पत्नीचा सहभाग आहे, माझ्या मुलाचा सहभाग आहे. कारण त्यांच्या सहभाग असल्याशिवाय मी एवढं मोठं काम करू शकत नाही. मला स्वतःला तरी वाटतं का मी डॉक्टर बाबासाहेबांचे आणि बुद्धांचे माझ्यावर अनंत उपकार आहेत. आज एक व्यक्ती जो मरणासन्न अवस्थेत होता, व्यसनाधीन होता आणि एक प्रेरणा मिळते जगण्याची आणि स्वतः प्रेरणा नाही मिळतं, प्रेरणा तर मिळालीच, पण त्यानंतर असं वाटतं का माझ्यासारखे अनेक लोक आहेत जे चुकीच्या पद्धतीने आपल्या तरुणपणात आपल्या आयुष्याला वेगळे वळण लावतात आणि पूर्ण परिवार त्याच्यामुळे एक स्कूल म्हणजे पूर्ण परिवार त्यांचा पूर्ण परिवार त्याची झळ पोचते. आणि मग कारण माझा परिवार माझ्यामुळे, माझी आई, माझे वडील, माझे बहीण भावंड हे कितीतरी वर्ष त्या माझ्या त्रासाने त्यांना एक प्रकारचं त्रास सहन करावा लागला. हा जो माझ्यामधला बदल आहे आणि माझ्या परिवारामध्ये तो काही बदल दिसला तेव्हा मला वाटायला लागलं का हे कितीतरी वर्ष त्या माझ्या त्रासाने त्यांना एक प्रकारचं त्रास सहन करावा लागला. हा जो माझ्यामधला बदल आहे आणि माझ्या परिवारामध्ये तो काही बदल दिसला तेव्हा मला वाटायला लागलं का आता आपण समाजापर्यंत गेलं पाहिजे, कारण समाजाला ही गरज आहे. आणि त्यावेळी मी अनेक विहारांना भेटी देणे, समाज मंदिरामध्ये भेटी देणे, अनाथ आश्रममध्ये भेटी देणे, वृद्धाश्रमामध्ये भेटी देणे आणि मी त्या ठिकाणी मग विहारातनं असं मित्रोपक्रम असेल मुलांसाठी, पालकांसाठी, शिक्षकांसाठी, तरुण तरुणींसाठी आनापान शिबिर असेल. वृद्धाश्रमातील लोक फार म्हणजे त्यांना मुलांनी त्यागलेलं असतं, त्यामुळे ते फार त्रागलेले असतात. तर त्यांची जी मनस्थिती फार डावाडोल असेल तेव्हा त्यांच्याशी संवाद साधणे, त्यांना जगण्याचं उद्दिष्ट सांगणे आणि त्याचवेळी तिथे त्या मॅनेजमेंटने मान्य केलं तर आम्ही आनापान शिबिर करणं. अनेक जे मुलं आहेत, जे अनाथ मुलं आहेत, तिथे भेटी देणे, तिथे आनापानचे शिबिर राबवणे, मित्रक्रम शिबिर राबवणे अंधविद्यालयातनं. आणि त्याबरोबर माझ्या परिवाराला पण मी त्या विभागात घेऊन जाऊन अनेकांना माझ्यामुळे प्रेरणा मिळायला लागली. जेव्हा मी त्या भेटी देत गेलो त्यामुळे अनेक जण मला प्रश्न विचारायला लागले. आणि कारण का आज अनाथ आश्रम, वृद्धाश्रमला भेटी देणे ही काळाची गरज आहे. कारण का ते पण लोक त्यांना असं वाटायचं का कोणीतरी आम्हाला आमच्या भेटीसाठी यावं, आमच्याशी संवाद साधावा. आणि जेव्हा मी भेटी देतो, त्यांच्याशी बोलतो, तर त्यांना ते आवडतं.
हे सामाजिक काम करताना अनेक लोक संपर्कात आले, जुडले गेले आणि त्यामुळे आज हे 3 वर्षापूर्वी आम्ही बारवी विपश्यना सेवा संस्था एक रजिस्टर संस्था तयार झाली आणि ती संस्था बदलापूरला मुळगाव ह्या ठिकाणी भाल्या फार्म हाऊसमध्ये आम्ही प्रत्येक रविवारी वेगवेगळे कार्यक्रम देत असतो. तर पहिल्या रविवारी आम्ही चौथी ते 12वीच्या मुलांसाठी मित्रक्रम, दुसऱ्या रविवारी 15 वर्षापासून पुढील वयोगटासाठी आनापान आणि तिसऱ्या रविवारी ज्यांनी 10 दिवशी विपश्यना शिबिर केले त्यांच्यासाठी एक दिवशी शिबिर, असे तीन रविवार आमचं एक एक दिवशी शिबिर तिथं आम्ही बारवी सेवा संस्थामार्फत राबवत असतो. ती जाण्याची येण्याची व्यवस्था ही निःशुल्क असते. आमच्यातर्फेच त्यांना अल्पोहार नाश्ता दिला जातो आणि ही संस्था गेल्या 5 वर्षापासून हे काम करत आहे आणि अनेक लोकांचा प्रतिसाद मिळतोय आणि आमच्यावर अनेक लोक जुडले जात आहेत.
खरोखरच विपश्यना करून सामाजिक कार्यक्रम राबवणं ही काळाची गरज आहे. आज समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं काय ना काय कारण घडत असतं, पण आहिरे गुरुजी यांची टीम भालेराव फार्म हाऊसवरती विपश्यनाची शिबिर राबवत असते. मला तर ह्या टीमला एक प्रकारे सॅल्यूट करायचं आहे की असे टीमने काम करत आहे. तर आहिरे गुरुजींच्या बद्दल मी एक मिनिट, काय बोलतोय गुरुजी?
खऱ्या अर्थाने हा गुरुजी शब्द माझ्यासाठी योग्य वाटत नाही. मला उपासक व्हायला आवडेल, कारण का मी तुमच्यासारखाच व्यक्ती आहे आणि मला सुद्धा प्रेरणा खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेबांकडनं मिळाली, बुद्धांकडनं मिळाली. त्यामुळे मला गुरुजीच्या ऐवजी जेव्हा मी एक मित्र, एक समाजातील एक मित्र आहे आणि समाजात एक मी घटक आहे, ते काम करणं मला अधिक आवडतं. आणि ह्या जगातला एक युनिव्हर्सिटी नियम आहे तर आपण संस्कारित झालं पाहिजे, मन एकाग्र केलं पाहिजे आणि सर्वांशी मैत्रीपूर्ण जीवन जगलं पाहिजे. मग ते घरात असो, समाजात असो, तर हा जो नियम आहे ते नियम मी माझ्या आयुष्याचा पाळण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर आहे, पण आम्ही ह्याला पहिल्यापासून गुरुजी बोलतोय म्हणून आम्ही शेवटपर्यंत गुरुजी बोलणार, कारण गुरुजीच समाज घडवत असतो, समाजामध्ये वेगळी दिशा दाखवत असतो. तर आहिरे गुरुजी, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही मला भेट दिल्याबद्दल जय भीम, नमो बुद्धाय.